जर आपल्याला मांड्या कमी करायच्या आहेत आणि आपलं खालचं पोट कमी करायचं आहे, त्याच्यासाठी कोणत्या परफेक्ट एक्सरसाइज आहेत आणि त्या आपण झोपल्या झोपल्या करायच्या आहेत, म्हणजे तुमच्याकडे जास्त उथल पुथल होत नाही, या शरीराची जास्त हालचाल करू शकत नाही, तुम्ही जास्त उभासू शकत नाही, उठू शकत नाही, तर त्यांच्यासाठी ह्या एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहेत आणि खूप सोप्या आहेत आणि इतक्या फायदा करणाऱ्या आहेत या आपल्या मांड्यांसाठी आणि आपल्या खालच्या पोटासाठी. तर कोणत्या एक्सरसाइज आहेत की आपल्या मांड्या अगदी सेफमध्ये येणार आहेत आणि आपल्या पोटाचा घेर पण कमी होणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम एक लाईक करा पहिले व्हिडिओला आणि कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइजची व्हिडिओ, डाएट प्लॅनची व्हिडिओ घेऊन येत असते. तर आता सर्वप्रथम आपल्याला झोपायचं आहे. अशा पद्धतीने झोपते. आता अशी झोपलेली आहे. आता काय करायचं आहे, सर्वप्रथम जर तुमचे हात खूप जास्त मोठे तर तुम्ही असे वरती पण ठेवू शकता, याच्याने देखील आपला इथे इथे फायदा भेटणार आहे. तरी ते हात मी असे लॉक केलेले आहेत. आता इथे आपल्याला या पद्धतीने पाय आपले ते होल्ड करायचे आहे. 5 सेकंदासाठी करू शकता, 10 सेकंदासाठी तुम्ही करून तर बघा, इतका इथे आपल्या पोटावरतीच इफेक्ट होतो. इथे 1 2 3 4 5 आणि अशा पद्धतीने ब्रेक घ्यायचा. आता परत वरती पाय न्यायचे, 1 2 3 4 5 अशा पद्धतीने एक ब्रेक घ्यायचा. आता 1 2 3 4 5 अशा पद्धतीने एक ब्रेक घ्यायचा. आता आपल्याला रिलॅक्स व्हायचं. हे 3 स्टेप केलेले आहेत. आता पाय वरती होते ना आपले, आता परत इथे आणायचे 1 2 3 4 5, पाय खाली न्यायचे 1 2 3 4 5. या जो वरच्या 2 स्टेप दाखवल्या त्याच्यापेक्षा जी आपण ही 1 नंबरची करतोय ना, त्याच्याने आपल्या पोटावरती जास्त दाब निर्माण होतो. म्हणून होईल तेवढं शक्यतो पहिल्या स्टेपवरती आपल्याला जास्त होल्ड करून ठेवायचे आहेत आपले पाय. आता करायचं काय, अशा पद्धतीने मी वरती जायचंय मला. अशा पद्धतीने मी वरती नेलेली हाताचा सहारा घेतलेला आहे कमरेला. आता करायचं काय, इथे अशा पद्धतीने आपण 5 सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. आता करायचं काय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे करतोय आपण ना, तेव्हा करायचं कसं आहे, पाय आपले आपल्याला असे ठेवायचे पूर्ण अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता रिलीज व्हायचंय, याच पद्धतीने आपल्याला रिलीज व्हायचंय. आता करायचं काय, इथे पुढे परत वरती गेलेलं आहे 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पाय हळूच आपल्याला या पद्धतीने यायचं आहे. इथे आपल्याला हळूच आपल्याला अशा पद्धतीने येऊन इथे आपल्याला टच करायचं आहे. जास्त फास्टमध्ये यायचं नाही आहे, नाहीतर दुसरा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून हळूच खाली उतरायचं आहे, खाली यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण असं समोर बघायचं आहे. म्हणजे जर आपला इथे थोडासा जरी लचका वगैरे बसला असेल कमरेला खाली येताना वजन जास्त आहे तर तो लगेच आपला बरा होईल. म्हणून अशा पद्धतीने येऊन इथे 2 सेकंदासाठी 5 सेकंदासाठी होल्ड करायचं आणि सरळमध्ये असं बसायचं. आणि परत तसंच त्याच पद्धतीने आपण त्याच पद्धतीने वरती गेलो, 5 सेकंदासाठी होल्ड केला, 1 2 3 4 5. हे झालेले 10 वेळेस 15 वेळेस करून 1 2 3 4 5. आता रिलीज. तर रिलीजमध्ये मी कसं सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने येऊन ही पद्धत करायची. आता परत आपल्याला झोपायचं, या पद्धतीने आपण झोपलेलो आहे. पाय असे ठेवलेले आहेत. ही तिसरी एक्सरसाइज आहे. पहिली दाखवली पाय होल्ड करायची, दुसरी पाय वरती नेऊन आपल्याला सायकलिंग करायची आरामामध्ये, वॉकिंग पण बोलू शकता, उलट्या पायाची वॉकिंग. आणि आता तिसरी एक्सरसाइज या पद्धतीने आपण पाय ठेवलेले आहेत. आता काय करायचं आहे, 1, ही आपल्याला अशा पद्धतीने सायकलिंग करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. इथेच आपल्याला होल्ड करून रिलीज व्हायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे चुकी कशी करतात भरपूर जण, 1 2, तसं नाही करायचं आपल्याला. पाय आपला आपल्याला सरळ न्यायचा आहे. अशा पद्धतीने नेऊन इथे वाकवायचं आहे, अशा पद्धतीने नेऊन इथे वाकवायचं आहे. तेव्हा जास्त आपल्याला फायदा भेटणार आहे, आपल्या मांड्यांसाठी देखील आणि आपल्या या पोटासाठी देखील. आता रिलीज व्हायचं आहे आणि अशा पद्धतीने मी आता इथे बसलेली आहे. आता करायचं काय, थोडीशी मी असं इथे हात ठेवते कारण की या मॅटवर माझे हात सरकतात. अशा पद्धतीने ठेवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. अशा पद्धतीने यायचंय.
पाय होतील तेवढे आपले आपल्या मांड्यांना टच करायचे आपल्या पोटऱ्या ह्या पद्धतीने आणि सरळ कंबर आणि पाठ सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. हा भाग आहे थोडासा आपल्याला असं ओपन करायचा आणि काय करायचं, इथे आपल्याला असं प्रेशर द्यायचं आहे आपल्या मांड्यांवरती अशा पद्धतीने. खूप जास्त प्रेशर द्यायचं आणि जमिनीला टच करायच्या. याच्याने होणार काय, इथे आपला खूप जास्त दाब निर्माण होणार आहे. जर आपल्या मांड्या एकमेकांना घासतात त्यांच्यासाठी खूप जास्त फायदा करणारी ही एक्सरसाइज आहे. तर आता अशा पद्धतीने इथे होल्ड करायचा. 1 2 3 4 5. आता वजन खूप आहे तर तुमच्याकडनं होणार नाही आहे जमिनीला टच, तरी पण प्रयत्न करायचा आहे, जेवढं होईल तेवढं करायचं आहे. अशा पद्धतीने येते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्या पद्धतीने यायचं, ह्या पद्धतीने, आणि होईल तेवढं आपल्याला हा भाग इकडे खेचायचा, हा भाग, हा पाय इकडे खेचायचा, हा पाय इकडे खेचायचा, आपल्याला सरळ बसायचं आहे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. आता करायचं काय, होल्ड करायचं आहे इथे. इथे तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला जाणीव होईल की किती आपल्या मांड्या खेचायला इथे सुरुवात झालेली आहे. 1 2 3 4 5 या पद्धतीने मग तसंच करायचं आहे. इथे पाठीमागे खेचायचं आणि हा पाय देखील होईल तेवढा आपल्याला पाठीमागे खेचायचा. हात नाही पुरले तरी काही हरकत नाही, आपले जिथपर्यंत हात गेले तिथपर्यंत आपण करायचंय. 1 2 3 4 5. इथे खूप जास्त खेचल्या जाणार आहे. मांड्यांची साईज खूपच मोठी आहे ना, ती लवकरात लवकर कमी होणार आहे आपल्या या एक्सरसाइजनी. बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या आपण ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका आणि ह्या एक्सरसाइज करायला विसरू नका. तर ह्या एक्सरसाइज कधी करायच्या, सकाळी सकाळी तुम्ही खाली पोटाने देखील करू शकता. दुपारी तुमचं जेवण झालेले त्याच्यानंतर 2-2.5 तासांनी पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. 2 टाईम तुमच्याकडे वेळ आहे तर 2 टाईम पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, सकाळी पण आणि संध्याकाळी पण, किंवा झोपता झोपता पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. झोपता झोपता जेवण झालेलं आहे तुमचं 7 वाजता तर तुम्ही 10 वाजता ह्या एक्सरसाइज करू शकता. तर खूप जास्त जर अगर चरबी आहे ना तर थोडंफार खाण्यावरती कंट्रोल हे करावंच लागतं, तेव्हाच एक्सरसाइजचा फायदा भेटतो. आपले मसल स्ट्रॉंग होतात, फॅट एक्स्ट्रा फॅट आहे तो आपला जातो. तर नक्कीच करायचे आहेत आणि स्लिम ट्रीम आपल्याला सुंदर दिसायचं आहे, तर नक्कीच करा. बाय बाय. लाईक करायला विसरू नका.